बिग बॉस मराठीच्या घरामध्ये होणार का आर्या जाधवची परत एकदा Re -Entry? नमस्कार मंडळी, Entertainment World YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मंडळी, आर्या जाधवच्या इविक्शनवरती प्रेक्षक प्रचंड नाराज आहेत आणि प्रेक्षकांना असा प्रश्न पडलेला आहे की आर्याला परत Re -Entry मिळायला हवी. तर मंडळी, आर्याच्या चाहत्यांना असं वाटत आहे की आर्याला बिग बॉसच्या घरामध्ये परत Re -Entry मिळावी, कारण निक्कीने तिला उकसवल्यामुळेच आर्याकडून हे चुकून कृत्य घडलेलं आहे. तर काय आहे सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन असल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर मंडळी, भाऊच्या धक्क्यावरती आर्याला घरातून बाहेर जायला सांगितल्यानंतर आता प्रेक्षकांनी बिग बॉसच्या शोवरती प्रचंड नाराजी व्यक्त केलेली आहे आणि आर्याचे चाहते तसेच इतर प्रेक्षक देखील म्हणत आहेत की आर्याला परत एकदा Re -Entry मिळायला हवी किंवा आर्याला सिक्रेट रूममध्ये ठेवलेलं असावं आणि तिला परत एका टास्कद्वारे परत बिग बॉसच्या घरामध्ये घेतलं जावं. बिग बॉसने आर्याला शिक्षा सुनावली होती की आर्याने केलेलं कृत्य हे मूलभूत तत्वांच्या विरुद्ध आहे आणि त्यामुळेच बिग बॉस आर्याला या घरातून निष्कासित करत आहेत. परंतु प्रेक्षकांना हे कुठेतरी खटकलेलं आहे आणि प्रेक्षक बिग बॉसच्या शोवरती नाराजी व्यक्त करत आहेत. तर मंडळी, सर्वच प्रेक्षक आर्याला परत आणण्यासाठी रिक्वेस्ट करत आहेत, तसेच निक्कीवरती नाराजी व्यक्त करत आर्याच्या पाठीमागे सर्वजण उभे राहत आहेत. आर्याच्या इविक्शननंतर सोशल मीडियावरती सर्वत्र तिचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत की आर्याला परत चान्स मिळायला हवा, आर्याने हे चुकून केलेलं आहे कारण निक्कीने तिला उकसवलं आहे. त्याच्यामुळे सर्वत्र चर्चा होत आहे सोशल मीडियावरती की आर्याला Re -Entry मिळायला हवी. तर मंडळी, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब या सर्व सोशल मीडिया चॅनलवरती आर्याला Re -Entry मिळण्यासाठी प्रेक्षक कमेंट्स करत आहेत. मंडळी, प्रेक्षकांची कितीही इच्छा असली तरी हे सत्य आहे की आर्याला घरातून बाहेरच जावं लागलेलं आहे आणि तिला कोणत्याही सिक्रेट रूममध्ये ठेवलेलं नाही. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटद्वारे सांगा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन अपडेटसह एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.